माझं काय काढायचं काढ, मी उद्ध्वस्त झालोय, मी संपलोय, मी बलिदान द्यायला चाललोय आणि म्हणूनच मी रस्त्यावर उतरलेलोय. पण माझी पुन्हा एकदा मायबाप जनतेला विनंती आहे, महादेव मुंडे कुटुंबाशी सगळ्यांनी पाठीशी उभं राहावं. आमची ज्ञानेश्वरी ताई भगिनी यांच्या सर्वांनी पाठीशी उभे राहावे एवढी विनंती करतो. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती करतो हात जोडून की आपण प्रामाणिकपणे काम करा. आता कंटाळा आलाय माहितीये का, लोक वैतागले जातात. जे कुणी आवाज उठवतोय त्याला शिवीगाळ केली जाते. मला काल श्री कराडच्या बॉडीगार्डने फोन केला, त्याचं कान्हा कराड काहीतरी नाव आहे, त्याच्यावर आता मी एसपी पशी आयुक्तापशी तक्रार द्यायला जाणार आहे. बघा मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, तुमचा एक नागरिक, तुमचा एक भाऊ बाळा बांगर सांगतोय की मला श्री कराडचा बॉडीगार्ड फोन करून धमक्या देतोय की तू उद्या परळीत यायचं नाही. मला मेसेज टाकलाय मी सतीश भाऊला, ज्ञानेश्वर ताईला, आणि इथं वाटलं तिथं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार द्यायला तयार आहे, पण इथं एसपी साहेबाला देतो. आमचा परळी पोलिसावर विश्वास कमी आहे थोडा. म्हणजे बघा श्रेया कराड संत आहे का होतो? कोण गेला श्री कराड? त्याला लोकांची दयामाया माहितीये, कधी जाऊन अभ्यास केलाय, शिक्षण केलंय. अरे केलंय काय बेट्या तू? बापाने आम्हा प्रॉपर्टी लोकांच्या हडपल्या, लोकांना त्रास दिला, एवढा पैसा गोळा केला, त्याच्यावर तुम्ही हरामच्या पैशावर मजा मारता. बाळा बांगरचा असं बा, अहो काय बाळा बांगरचं ठेवलं होतं तुम्ही? आमच्या कुटुंबातल्या बावन्न लोकांवर केस केल्या, आमच्या कुटुंबातले दहा बारा लोक अटक केले, माझ्या आईला पहाटे अटक केली, माझ्या वडिलाला चोरट्यासारखं अटक करून आणलं. एलसीबीचे त्यावेळेस ते प्रमुख होते, त्यांचं पण सगळ्या रेकॉर्डिंग आहेत ना माझ्यापाशी. एवढ्या अधिकाऱ्यांच्या वाल्मिकच्या रेकॉर्डिंग आहेत, एवढ्या आहेत, मी मर्यादित राहतोय. अहो मी आज इथं गोपीनाथ मुंडे साहेबाच्या परळीमध्ये आहे. मुंडे साहेब आपल्यासाठी सगळ्यांसाठी आदर्श आहेत. मी एक सगळं आज परळीत आलोय आणि परळीमध्ये मला बोलण्याची संधी भेटली. मी आवर्जून तुम्हाला सांगतो, अहो आपले आमचे त्यावेळेसचे नेते पक्षाचे, मला जिल्हाध्यक्ष हे बाळासाहेब आजबे काका, जयंत पाटील साहेबांनी, त्यावेळेसचे आमचे नेते धनंजय मुंडे साहेबांनी मला जिल्हाध्यक्ष केलेले. अहो वाल्मिक कराडपासून लवकर जायचा निर्णय मी बाहेर याच्यामुळे घेतला, याच्यासोबत राहायचं नाही. अहो धनंजय मुंडे साहेबांच्या वाईटावर वाल्मिक कराड होता. मी एक रेकॉर्ड आहे, एक रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी धनंजय मुंडे साहेबांना आणि त्यांच्या घरच्यांना पाठवून देणार आहे. मी जाणार नाही, पण एका व्यक्तीपाशी पाठवून देणार आहे. वाटलं सतीश भाऊ तुम्ही नेऊन दाखवा, माझी विनंती आहे. वाल्मिक कराड काय चाल करतोय की परळीचा आमदार दोन हजार पंचवीस सव्वीस ला मुंडे साहेबाला संपूर्ण पोटनिवडणूक इथे घ्यायची होती वाल्मिक कराडला. ती रेकॉर्डिंग आहे बरं का, पत्रकार परिषद आहे, थोडक्यात जनतेची पत्रकार परिषद आहे. आज बोलायची वेळ आली म्हणून सांगतोय, ती रेकॉर्डिंग आहे. वाल्मिक कराड एका महिलेला बोलतोय आणि त्या महिलेला सांगतोय की मी पुढे कसं कसं काय करणार आहे, म्हणजे काय काय होणार आहे त्याविषयी. आणि तिथं बाजूला मी बसलोय, मी बसलोय तुम्ही पण त्याची शूटिंगच करून घेतली. हो, आणि त्यावेळेस त्यांनी माझ्या काय कुटुंबातल्याला अटक केलं, त्यांनी बैठक घेतली माझी एकदा की मिटवायचे म्हणून. ते ज्यावेळेस मिटवायचं म्हणलं त्यावेळेस मी त्याचे मोबाईलच घेऊन आलो, तो बाजूला गेलो माझ्या, त्यामुळे मागं फिरत होता, त्याचे मोबाईल डाटा माझ्यापाशी आहेत सगळे. मला हे सगळं उघडा पाडायचा होता वाल्या कराड कसा आहे काय. अहो धनंजय मुंडे साहेब तुझे नेते आहेत, आमचे पण नेते होते त्यावेळेस. नेता हा बापासारखा असतो आणि तू नेत्याला संपवलं चालला.
अहो काय म्हणजे वाईट काय त्याचं वाल्मिक कराडचं धनंजय मुंडे साहेबांनी काय वाईट केलं तो? काहीच नव्हतं ना. मला अजून एक सांगा, मी आतापर्यंत कधी धनंजय मुंडे साहेबांविषयी एक शब्द तरी बोललो कुठं वाईट? कारण मला कुठं धनंजय मुंडे साहेबाचा ह्याच्याशी कोणत्या घटनेत कधी सहभाग दिसला नाही. आणि मी पत्रकार परिषद मध्ये म्हणलं मला वाटत नाही त्यांचा कोणत्या घटनेशी संबंध आहे म्हणून. आता जे खरं ते आहे. उलट त्यांचा पी ए प्रशांत जोशी ह्यांनाच मारण्याचा कट वाल्मिक कराडनी रचला होता. अहो, बाजीराव भैया धर्माधिकारीला किती त्रास दिला, किती लोकांची नावं सांगू. बाजीराव भैया धर्माधिकारीवर फक्त इथं ब्राह्मण धर्म एक परिषद काहीतरी घेतली म्हणून फक्त बाजीराव भैयावर अॅट्रॉसिटी केली खोटी. मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा. अजून काय काय गोष्टी सांगू, हे लक्षात घ्या. जे काय वाल्यावादी विचारसरणीचे लोक आहेत की बाळा बांगरला काय हे आणलं म्हणून, बाबांनो बाळा बांगरचा जीव गेला आणि बाळा बांगर मेला तरी मारता मारता मला फासावर पण जर तुमचं राज्य आलं, जर कुठं नियत सरकार काय नसेल लोकशाही, मला जर फासावर पण जायची वेळ आली तुमच्या राज्यात तर मी सांगतो, मी फासावर जायच्या आधी मला शेवटची इच्छा विचारली काय असेल तर मी एवढीच सांगेल की मला वाल्या कराडची सगळी पोलखोल कळायची.